नमस्कार, मी वृषाली काणे, सेलिब्रिटी कट्टावर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपल्याला आता माहीतच आहे की पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकांचा एक लग्न सोहळा पार पडतोय आणि तो पार पडतोय पुण्यामधल्या नंद पॅलेसमध्ये. आणि माझ्यासोबत बघा आता कोण आहे, क्यूट अशी आनंदी, लक्ष्मी निवासमधली क्यूट अशी आनंदी. सो आनंदी, आपल्या प्रेक्षकांना तुझं नाव सांग ना.
नमस्कार, माझं नाव अनन्या राकेश तांबे आणि रोलमध्ये आनंदी.
वा, तू कितवीत आहेस बाय the way?
मी सेकंडला.
अच्छा, पण आता आपण बघतोय ना की मालिकेमध्ये लग्न आहे, अ, ठीक आहे, तर तू किती एक्सायटेड आहेस ग या सगळ्या लग्नासाठी?
मी खूप एक्सायटेड आहे.
हा, आणि काय काय तू एन्जॉय करणार आहेस इथे?
येस. मी ते डान्स करणार आहे.
हा,
हा, आणि माझे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत खेळणार आहे.
अच्छा, पण आता ना आम्ही बघतोय की इथे ना हळदीचं फंक्शन पार पडतंय, ठीक आहे, तर तू हळदीमध्ये आता काय काय केलंयस परफॉर्मन्स?
ॲक्च्युली माझ्या पायाला लागले ना, मी काही नाही केलं, फक्त मी बसून असं डान्स असं एन्जॉय करते.
हा, मग संगीतमध्ये? हा, अच्छा, बसून. आणि मग संगीतमध्ये पण तू असं बसून डान्स करणार आहेस की तिथे फुल एन्जॉय करणार आहेस?
हा, म्हणजे बसून डान्स.
हा, तर मग आता मला तू सांग की आता तू सेकंड इयर मध्ये आहेस, तर किती दिवसापासून तू आता इथे आ- तुम्ही इथे आहात या सेटवरती?
चार.
चार दिवसापासून. मालिकेमध्ये भावना आंटी जी आहे तर ती तुला घरी घेऊन आली आहे, ठीक आहे, लक्ष्मी निवास या मध्ये, तर तू किती एन्जॉय करतेस हे सगळं आणि तुला त्या घरामधलं कोण आवडतं का सगळ्यात जास्त?
मला ॲक्च्युली खूप मज्जा येते आणि मी खूप एन्जॉय करते अ, लक्ष्मी निवासच्या सेटवरती आणि मला स- लाड तर सगळेच करतात.
कारण तू छोटी आहेस ना.
येस.
पण कोण सगळ्यात जास्त लाड, आता तुला एका व्यक्तीचं नाव घ्यायचं असेल, ठीक आहे, तू कुठल्या व्यक्तीचं नाव घेशील की जी व्यक्ती तुझ्या सेटवरती खूप आवडते आणि लाड करते?
भावना आंटी आणि अ, रवी अंकल आणि सुपर्त आणि हर्षदाताई आणि श्रीनिवास सर.
आणि हर्षदाताई? हा, ओके. काय काय मजा, काय काय लाड होतात तुझे मालिकेच्या सेटवरती?
अ, एक दिवशी न्यू इयर होता तर अ, लक्ष्मी मॅमने मला चॉकलेट पाठवलेले.
हम्म. अरे वा. आणि आता बघ ना, तू आता तू सेकंड इयर मध्ये आहेस, ठीक आहे, मग आता शाळेमध्ये गेल्यानंतर तुझे सगळे फ्रेंड्स तुला असे छान सेलिब्रिटी म्हणा आणि हे सगळं तुला होत असेल ना, आणि सगळेजण फोटो काढण्यासाठी पण तुला सांगत असतील ना की एक फोटो, कसं असतं ग शाळेतलं वातावरण आणि काय सांगतात तुला तुझे मित्रमैत्रिणी?
हो. सगळे बोलतात छान ऍक्टिंग करतेस तू, काय क्लासला जातेस का? मी म्हटलं नाही, मी क्लासला नाही जात.
ओके, आणि फोटो सांगतात का फोटो काढायचा आहे?
हो, शाळेच्या बाहेर म्हणजे फ्रेंड्स असतात ते सांग.
आणि मग तू काय म्हणतेस?
मी म्हटलं हो.
हो. <laughs> आणि मग शाळेकडनं काय तुला रिस्पॉन्स असतो, कारण तू शूटिंगसाठी बाहेर असतेस, सेटवरती असते, ते तुला तिकडे कसं सांभाळून घेतात?
सपोर्ट करतात.
हा, आता ना माझ्यासोबत माझ्यासोबत ना आनंदीचे बाबा सुद्धा आहेत. नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. आणि अ, सर्वात प्रथम तुमचं अ, स्वागत आहे एवढ्या मोठ्या अ, सोहळ्यामध्ये आणि अ, खूप खूप छान वाटतंय मालिकेमध्ये अनन्या म्हणजे आनंदी जी आहे ती खूप छान अ, परिणतीचं ती अ, जो रोल आहे ती निभावते. आम्हाला खूप लोकांचे अ, इन्स्टावरती खूप छान सपोर्ट करतायत. तिला आमच्या घरी एकदा जेवायला घेऊन या असं तिच्या पाठवून तिला प्रेम करतायत आणि सपोर्ट करतायत.
वा, येस,
सो आणि अनन्या आणि आमचं हे ब्लेसिंग आहे की
आणि आणि असाच सगळ्यांचा सपोर्ट राहू दे माझ्यासोबत.
असणार असणार नक्कीच असणार. सर्वांचं प्रेम तुमचं अ, आनंदीच्या मागे असू द्या. तुमच्या अ, या प्रेमामुळे आज आनंदी जे कॅरेक्टर करते ते तिला करण्यामागे कुठेतरी यश मिळते आणि ते असंच राहू द्या. आणि अ, खूप ब्लेस्ड आहे, खूप आशीर्वाद आहे, कारण झी हा मोठा प्लॅटफॉर्म आहे. कारण झी हे सगळ्यांचं अ, स्वप्न असतं आणि ते आनंदीला मिळतंय आणि ते आम्ही पाहतोय. सो आई बाबा आणि पॅरेंट्स म्हणून म्हणजे तिचं आम्हाला खूप कौतुक वाटतंय.
बरोबर,
आणि अ, इतके सगळे कलाकार एकाच मंचावरती ती त्यांच्यासोबत काम करते.
बरोबर,
सो ही एक अ, खूप आमच्यासाठी अपॉर्च्युनिटी, खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे खरं तर.
अपॉर्च्युनिटी. येस
सो त्यासाठी आम्ही खूप ग्लॅड आहोत.
येस. पण जेव्हा ना हिला आनंदीला पहिल्यांदा झी मराठीकडून कॉल आलेला, ठीक आहे, तर तेव्हा तुमची रिॲक्शन काय होती?
हां.
कारण एवढी मोठी सगळी स्टारकास्ट आहे, त्यात एवढा तुम्ही जसं आता म्हणालात की मोठा प्लॅटफॉर्म आहे, तर ही आधी लगेच रेडी झाली की तुम्ही तिला काय कसा सपोर्ट केला?
बरं. हां. रेडी म्हणजे अ, आधी सुरुवातीला अ, म्हणजे ती एक मालिका करत होती, ती सुद्धा झीचीच होती
ड्रामा ज्युनियर.
येस
आणि ती म्हणजे लाखात एक आमचा दादा. आणि त्याच्यानंतरच अ, झीने अ, तिचं अ, थोडंसं क्युटनेस आणि तिची ॲक्टिंग पाहून तिला म्हणाले की अ, कुठेतरी हिला आपण थोडंसं सपोर्ट आणखीन करायला पाहिजे. सो ही मोठी अपॉर्च्युनिटी जेव्हा आम्हाला कळलं की आता झीचा कॉल आहे, सो आम्ही खूप एक्सायटेड होतो आणि कळलं की आम्हाला की इतके मोठे कलाकार आहेत, जसे हर्षदा ताई आहेत आणि अ, अ, तुषार सर आहेत आणि बरेच ॲक्टर आहेत. सो खूप खूप म्हणजे खूप एक्सायटेड होतो.
येस. पण आता बाहेर गेल्यानंतर तुम्हाला असं होतं का की हे आनंदीचे आई बाबा आहेत, असं काही होतं का?
नाही, अ, सध्या तरी हळूहळू ओळख पडते, कारण आता अ, मालिकेला जस्ट एकच महिना झाला आहे. सो एका महिन्यात आनंदीला अ, खूप सारे लोक ओळखायला लागलेत. आम्ही अ, म्हणजे मुंबईला सुद्धा आमच्या लोकल एरियामध्ये सुद्धा फिरताना बरेच जण तिला असे ओळखतात आणि अ, रस्त्यामध्ये थांबून तिच्याशी फोटो क्लिक करतात. सो मला वाटतं ही अ, एक पोचपावती आहे तिच्या कामाची आणि ते पाहून खूप बरं वाटतं की अ, हे सगळं ती करते आणि अ, तिच्या पॅरेंट्स म्हणून खूप अभिमान वाटतो हे सगळं.
येस. आता ना मालिकेतल्या आता कुठल्याही एका मेंबरचं, म्हणजे स्पेशली लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवरचं मी म्हणते, एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्हाला आता हिच्यासाठी म्हणून काही सांगायचं असेल त्यांना, कारण अर्थात ही खूप लहान आहे सेटवरती, तर तुम्ही त्यांना काय एक मेसेज द्या?
बरं. अ, म्हणजे मालिकेतल्या कलाकारांना?
हा, म्हणजे हिचं जे सेटवरती कौतुक होतंय किंवा ही त्याच्यामध्ये आहे, सो काय तुम्ही एक कुठल्याही म्हणजे हर्षदाताई असेल, तुषार दादा असेल किंवा अक्षय किंवा कुणीही असेल, यांच्याबद्दल तुम्हाला आता काय सांगायला आवडेल?
हो हो. अ, खरं तर इथे सर्वच जण तिला खूप प्रेम करतात.
ऑन सीन जेव्हा सीन चालू असतो तेव्हा अ, भावना मॅम तिला खूप हेल्प करतात की बाळा अ, ह्या गोष्टी अशा करायच्या. सो जे काही पंचेस आहेत ना त्या हर्षदा मॅम सुद्धा तिला खूप सांगतात आणि पर्सनली आम्ही सुद्धा खूप तिला सांगत असतो की अ, जेव्हा ह्या लोकांचा ॲक्ट चालू असेल किंवा त्यांचा सीन चालू असेल सो तू त्या गोष्टी कलेक्ट करत जा आणि शिकत जा. सो ती करते आणि सर्वजण तसे सपोर्ट करतात, म्हणजे हर्षदा मॅम आहेत, तुषार सर आहेत आणि भावना मॅम, तर ह्या यांच्यासोबत जास्त सीन असतो. सो ही लोकं जास्त तिला सपोर्ट करतात की ह्या गोष्टी अशा कर आणि अशा कर. सो मला वाटतं ती लोकं त्यांना जास्त.
Yes yes thank you so much. आणि बरं आनंदी, प्रेक्षकांना आपल्या सांग ना की मालिका कधीपासून, हे महासंगम कधीपासून सुरू होणार आहे आणि किती वाजता?
अं, म्हणजे अं, महासंगम ट्वेंटी सेवन पासून चालू होणार आहे.
म्हणजे आज,
हां, ट्वेंटी सेवन आज म्हणजे. आणि अं, म- आमची सिरियल आहे ना, तर ती अं, आठ वाजता असते.
पण साडेसात वाजता सुरू होणार आहे ना हे?
हां.
हा, सो प्रेक्षकांना आनंदी सांगतीये की महासंगम सत्तावीस जानेवारीपासून म्हणजे आजपासून सुरू होणार आहे. दररोज संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून तुम्ही पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेतले काही एपिसोड बघू शकताय, एंगेजमेंटचे आणि लग्नाचे. So thank you so much आणि ऑल the best.
आणि तुम्हाला कशी वाटते सिरियल आणि ते पण कमेंट्समध्ये सांगा.
Yes,
आणि माझ्या ॲक्टिंगमध्ये काय चेंजेस असतील तर मला नक्कीच सांगा, म्हणजे तसं मला जमेल.
कसलं गोड आहे <laughs> हे, कसलं भारी आहे बोलली. बरं, हे काही स्क्रिप्टेड वगैरे नव्हतं, हे तिचं तीच बोललेली आहे. व्हेरी स्मार्ट हा.
Thank you.
Yes, bye.
Bye.